आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आणि या भागात आम्ही जगावं का मरावं हा एक आमच्यासाठी मोठा प्रश्न पडलेला आहे.
या भागातील लोक अतिशय मरण यातना भोगत आहेत. लोकांच्या पायांच्या बोटांखाली चिखल्या उठलेल्या आहेत.
सापांचं पण प्रमाण खूप आहे. रात्री येताना सुद्धा गाडीशिवाय अजिबात फोर व्हीलर शिवाय येताच येत नाही. टू व्हीलर तर विषयच नाही, कारण गाडी हे होती हलती अशी.
महानगरपालिकेच्या डिझेल मिळत नसेल तर कशाचं महानगरपालिका चालवायला कसला प्रशासक आहे तुम्ही? तुमच्या प्रशासनावरती छी तू करायची वेळ आली, निषेध आहे तुमच्या प्रशासनाचा, धिक्कार आहे. अशा पद्धतीचा निष्क्रिय आणि बेनकामाचा आयुक्त, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि ही सगळी यंत्रणा काही उपयोगाची नाही. नागरिकांसाठी तुम्ही नसाल तर तुम्ही नालायक आहात हे मी निश्चितपणे सांगतो.
सांगली शहरातील कालिका मंदिर, सिद्धिविनायक कॉलनी, गंगोत्री नगर, भंगार बाजार, शामराव नगर परिसर या परिसरातील सांडपाण्याचा निचरा महापालिकेनं त्वरित न केल्यास महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि महापालिकेचे जबाबदार अधिकारी यांच्या पुतळ्याला येथील सांडपाणी घालून आयुक्त आणि अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सांडपाणी ओतणार असा इशारा माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये गुरुवारी दिला. इथं साचलेल्या घाण पाण्यात उभं राहून ही पत्रकार परिषद पार पडली. यावेळी बोलताना अभिजित भोसले म्हणाले की सांगली शहरातील प्रभाग क्रमांक 18 मधील शामराव नगर आणि आजूबाजूच्या संपूर्ण परिसरात सांडपाणी साठलंय. हे प्रशासनाचं पाप आहे. गेल्या काही महिन्यांपासून लोकांच्या घराला पाण्याने वेढा घातलाय. यामध्ये आयुक्त शुभम गुप्ता हे 8 दिवसाच्या रजेवर आहेत. त्यांचा फोन स्विच ऑफ आहे. गेली 15 दिवस झाला आम्ही सांगतोय की सांडपाण्याचा निचरा करा, पण प्रशासन काम करत नाही आणि आमचे कुणी ऐकत नाही. उपायुक्त वैभव साबळे हे फोन उचलत नाहीत, दरेकर मॅडम जबाबदारी घेत नाहीत आणि अतिरिक्त आयुक्त फोन उचलतात पण त्यांचं कुणीच ऐकत नाही. अशी आता परिस्थिती आहे. महापालिकेचा गलथान कारभार सुरू आहे असा आरोप अभिजित भोसले यांनी केला आहे. सांगलीतील गंगोत्री नगर परिसरातील येथील अनेक प्लॉटमध्ये पावसाचे पाणी थांबून आहे. त्यामुळे इथं तळ्याचं स्वरूप आलंय. तर या घाण पाण्यामुळे लोकांना त्रास होत आहे. अनेक साथीचे आजार या परिसरात वाढत आहेत. रस्त्यावर पाणी आल्याने कोल्हापूर रोडकडील लोकांना पलीकडे शामराव नगरकडे जाण्याचा मार्ग बंद झालाय. तर अनेकांना 2 फूट घाण पाण्यातून वाट काढत जावं लागतंय. त्यामुळे एकतर जीव धोक्यात घालून 2-2.5 फूट पाण्यातून गाडीवरून वाट काढत पलीकडे जावे लागते, अन्यथा फिरून कोल्हापूर रोडकडून आकाशवाणी मार्गे शामराव नगरकडे जावं लागतं. अनेक वेळा तक्रारी करून देखील महापालिका प्रशासन याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे या परिसरातील लोकांचे जीवन आणि आरोग्य धोक्यात आले. त्यामुळे येणाऱ्या काळात महापालिका प्रशासन यावर काय ठोस अशी उपाययोजना करणार का, का मरणाच्या दारात येथील नागरिकांना सोडून दुर्लक्ष करणार असा सवाल उपस्थित होतोय.
प्रभाग क्रमांक 18 मधील कालिका मंदिर परिसर असेल, अनमोल कॉलनी असेल, सिद्धिविनायक कॉलनी असेल, गंगोत्री नगर असेल, भंगार बाजार परिसर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये जे पाणी साठलं आहे हे संपूर्ण प्रशासनाचं पाप आहे. या परिसरात पाणी नव्हतं अशातला भाग नाही, परंतु पाणी रस्त्यावर येणं आणि नागरिकांना वहिवाट करणं सुद्धा अडचणीचं होणं हे अगदी घडत नव्हतं. या अगोदर सुद्धा 3 वर्षापूर्वी ज्या वेळेला पाणी आलं होतं त्यावेळेला इथं समोर नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी गेल्याची उदाहरणं होती. परंतु त्यानंतर आम्ही स्वतः त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस आणि त्यानंतर सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाने यांच्यासोबत राहून आम्ही स्वतः उभं राहून जागेवरती काम करून त्या ठिकाणचं पाणी काढलं होतं. परंतु कधी कोणाच्या घरादारात पाणी जाणं आणि रस्त्यावर पाणी जाणं घडत नव्हतं. परंतु गेले 1 वर्षापासून जे प्रशासन काम करत आहे तर प्रशासनाला जनतेचं सोयरसुतक नाही, नागरिकांशी देणं घेणं नाही, अशा पद्धतीचा कारभार या प्रशासनानं हाकला आहे. यामध्ये शुभम गुप्ता असतील, गेले 8 दिवस रजेवरती आहेत, फोन स्विच ऑफ आहे. त्यांना गेले 15 दिवस मी सांगतोय, साहेब इथं अडचणीची परिस्थिती आहे, या ठिकाणी काम करणं प्रचंड गरजेचं आहे. मुरुम असेल, JCB असेल, पोकलेन मशीन्स असतील, क्रॉसपाईप असतील, या ठिकाणी जागेवरती काम करा अशा पद्धती विनंती करून घेऊन त्यांच्यावरती त्यांचा रिप्लाय पॉझिटिव्ह असला तरी खाली एक यंत्रणेकडं अजिबात काम नाही, शून्य काम आहे. वैभव साबळे उपायुक्त फोन उचलत नाहीत, दरेकर मॅडम जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, अतिरिक्त आयुक्त फोन उचलत असतील, जबाबदारी बोलत असतील तरी यंत्रणा मात्र खाली त्यांना प्रतिसाद देत नाही. अशा पद्धतीचा महानगरपालिका प्रशासनाचा गलतान कारभार, आरोग्य अधिकारी जागेवर दिसत नाहीत, कधी जागेवर येऊन पाणी केलेलं नाही, नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना देणं घेणं नाही. हे संपूर्ण प्रशासन हे केवळ आणि केवळ टक्केवारीच्या खेळात अडकले आणि त्यांना नागरिकांशी देणं घेणं राहिलेलं नाही. अशा पद्धतीचा भ्रष्ट कारभार या प्रशासनाकडून चालू आहे. आणि याच पद्धतीच्या बातम्या देखील आता आपल्याला येतात की पूर्वीसुद्धा काय केलं आणि आतासुद्धा काय घडतंय. हे सगळं जर असंच चालू राहिलं तर आम्ही या नागरिकांच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की या 4 दिवसात जर आम्हाला उत्तर नाही मिळालं आणि आमच्या पद्धतीकडे यंत्रणा नाही राबली तर आम्ही आपल्या पुतळ्यांना इथं अभिषेक घालू आणि हेच पाणी आपल्या टेबलवरती आणून ओतायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब जागं व्हा, लोकांच्या देण्याघेण्यासाठी तुमची बजेट, तुमची यंत्रणा जबाबदार असली पाहिजे. तुमची यंत्रणा सांगते आमच्याकडे प्रोव्हिजन नाही, तुमच्या प्रोव्हिजननुसार आम्ही जगणार नाही, आमच्या जगण्यानुसार तुम्हाला प्रोव्हिजन करावे लागतील आणि करणार नसाल तर ते आम्ही करून घेऊ, तेवढे सक्षम नक्की आहोत. आयुक्त साहेब केबिनमध्ये घुसायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब तुमच्या आयुक्तांच्या, उपायुक्तांच्या आणि अतिरिक्त आयुक्तांच्या कुणाच्या केबिनमध्ये घुसायला कमी करणार नाही. ती ताकद आम्हाला संविधानाने दिली आहे. निश्चित सांगतो आयुक्त साहेब, तुम्हाला कुठेही संविधानाने दिलेल्या ताकदीचा वापर करताना आम्ही कमी पडणार नाही. तुम्हाला आयुक्त म्हणून तुमच्या जबाबदारीचं भान आणि जाण या दोन्ही गोष्टी येत्या काळात आम्ही दाखवून देऊ.
नेमकी परिस्थिती किती आहे, किती एकरमध्ये पाणी थांबून आहे, किती वर झालं पाणी आहे आणि
एकरमध्ये वगैरे सांगता येणं शक्य नाही, परंतु एक 50-100 एकरावरती ते पाणी असण्याची शक्यता आहे. जवळपास इकडून पलीकडे गेलं तर जवळ एक 2 ते 3 एरिया पलीकडचे आहेत अजून, सिद्धिविनायक कॉलनी, गंगोत्री नगर, भंगार बाजार आणि रुक्मिणी नगरची बॅकसाईड, तिथून हे पाणी सगळं इकडे बॅकसाईडपर्यंत थांबले. पण हे पाणी रस्त्यावरती थांबत नव्हतं, त्याला इकडच्या बाजूला आपण वाट करून देत होतो आणि हे पाणी खिलारी मंगल कार्यालयाकडून उदय हॉटेलकडं जाऊन हरिपूर नाल्याला मिळत होतं. आणि हे 3 वर्ष आपण व्यवस्थित केलं, पण या वर्षी मात्र प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि खाली येऊन काम बघायचं नाही. आरोग्य अधिकाऱ्यांनी JCB द्यायचा, तो JCB जागेवर उभा आहे का, तासवर काम व्हायला लागले का, तेवढे तास काम झालेत का, हे कोणालाही माहीत नाही. नाले सफाई कागदावर, जागेवरती काही नाही. कोणीही त्यांचा अधिकारी आणि प्रशासनातला माणूस जागेवरती जाऊन तेवढे खरंच तास काम झाले काही बघत नव्हता आणि त्यामुळे ही परिस्थिती ओढावली.
लोकांना पाण्यातून वाट काढत आहेत, काय नेमकी परिस्थिती?
महिलांना जायला येत नाही, लहान मुलांना शाळेला जायचं जर वेळ आली तर तिथं त्या ठिकाणी स्कूल व्हॅन थांबतात, तिथनं पाण्यात जाऊन स्कूल व्हॅनमध्ये सोडायला लागतंय. आज या परिस्थितीमध्ये इथं जगणं रोजचं जे आहे ना ती वहिवटसुद्धा अडचणीची झाल्या. आणि हे अडचण आम्ही गेले 15 दिवस ऐकताना सांगतोय, विनंती करतोय, अर्जव करतोय, पण अर्जवाच्या पलीकडची माणसं आहेत, ह्यांना संवेदना नाहीत. ही परिस्थिती संवेदना शून्य असलेल्या माणसांची आहे. ह्यांच्या गेंड्याच्या कातड्या सरळ करायला आम्हाला संविधानाने सांगितलं कसं करता येतात, आम्ही ते नक्की करू. आम्ही आज आंदोलन केलेलं नाही, आम्ही पत्रकार परिषद घेतलं की जेणेकरून पत्रकारांच्या माध्यमातून तरी, कारण वैभव साबळे नावाचे जे उपायुक्त आहेत ना ते फोन उचलत नाहीत. ते म्हणतात की हा विभाग माझा येत नाही, विभाग येत असतो नसतो, परंतु तुम्ही जबाबदारात फोन उचला, सांगा आम्हाला काय झालंय. आणि आयुक्त फोन स्विच ऑफ करून गेले 8 दिवस रजेवरती आहेत, मग आम्ही दाद कोणाकडे मागायचे? मग आम्हाला संवादासाठीचं शेवटचं माध्यम वाटलं की आज आम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून, दैनिकांच्या माध्यमातून आणि जो चौथा लोकशाहीचा स्तंभ आहे त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी बोलावं म्हणून ही घेतलेली पत्रकार परिषद आहे. आंदोलन पुढं होतील ती सांगितलं तुम्हाला की एकतर इथं आम्ही त्यांचे पुतळे लावू, अभिषेक घालू आणि पाण्यामध्ये त्यांचे पुतळे उभा करू आणि गरज पडली तर इथलं पाणी नेऊन त्यांच्या केबिनमध्ये कार्यालयात होतो.
सध्या मी कालिकानगरमध्ये राहतोय. कालिकानगरच्या परिसरामध्ये गेली जवळजवळ एक महिना दीड महिना कंटिन्युअस पाऊस चालू आहे सांगलीत. त्याचा सगळं पाणी आमच्या कालिकानगरमध्ये आणि शामरावनगरमध्ये पसरलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक वेळेला आम्ही 1 तारखेला आयुक्तांना जाऊन निवेदन दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशीपासून आठवड्याभरात सगळं काम होईल असे त्यांनी आश्वासन दिलं. ते फक्त कागदावरच लिहून आम्ही त्यांच्याकडनं आणलेली लेखी हे आहे आमच्याकडं. पण आता काय होतं आहे सध्या परिस्थिती, सगळीकडं ओल असल्यामुळं अतिशय लहान लहान क्रिचर्स म्हणजे साप, छोटे छोटे साप आणि बेडकं वगैरे हे सगळे घरात घरात घुसतात, गोम या सगळ्या गोष्टी घरात घुसत आहेत. लहान मुलांना बाहेर पडता येत नाही. त्यांना जर शाळेत जायचं असेल तर त्यांच्या ज्या रिक्षा येतात त्या अडकून बसत आहेत. लहान मुलांना तिथं उतरायला लागते घाण पाण्यात. रोगराई पसरलेली आहे. प्रत्येक घरात 1 ते 2 माणसं आजारी आहेत. याच्या व्यतिरिक्त पाण्याचं इतकी दुर्गंधी वाहते आहे. हे नुसतं पावसाचं पाणी नाही, इथं आमच्या इथं गटर नाहीत, रस्ते नाहीत, काहीही सोय नाही आहे. साधा रस्ता चांगला नाही आहे, गटर नाही आहे. त्यामुळे हे सगळं गुघाण पाणी सगळं आमच्या दारात येते सगळीकडं. आणि हे सगळं सांगलीचं आम्ही करून आम्ही किती दिवस राहायचं इथं अशा परिस्थितीत. दुसरी परिस्थिती अशी आहे, सगळीकडे हिरवंगार सगळं झालेलं आहे. ते कशाचं आहे, ते एक धान्य पिकवत नाही आहे, हे सगळं केंद्राचं सगळं जमीन इथं तयार झालेली आहे. त्यामुळे आरोग्याला अतिशय धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासन ह्याच्यामध्ये 1% सुद्धा लक्ष घालत नाही हे असं निदर्शनास आलेलं आहे. आता ह्याच्या पुढच्या ज्या गोष्टी होतील ह्या फार मोठ्या आणि प्रशासनाला जो डोईजड होईल अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याची पवित्रात आहोत इथले सगळे नागरिक. त्यामुळे प्रशासन याची दखल घ्यायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.